येत्या पंधरा तारखेला वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोट जातींचा दहावा राज्यस्तरीय वधूवर मेळावा सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी श्री एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, काशी ज्ञानपीठ जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी, श्रीशैलपीठ प्रमुख यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे शिवानंद पाटील, कर्नाटक राज्यमंत्री, वस्त्रोद्योग मंत्री डॉक्टर महेंद्र कल्याणकर, मुख्य कार्यकारी अधिकारी एस आर ए मुंबई सिद्धाराम सालीमठ, दिलीप स्वामी, जिल्हा अधिकारी संभाजीनगर मल्लीनाथ उपासे, उपायुक्त जी एस टी मुंबई संदीप कारंजे, उपायुक्त सोलापूर, तसेच नूतन खासदार आणि आमदारांचा गौरव सोहळा डॉक्टर अजित घोरपडे, खासदार राज्यसभा, राघवेंद्र येडियुरप्पा, खासदार शिमोगा कर्नाटक, शिवाजीराव काळे, खासदार लातूर, विजयकुमार देशमुख, आमदार शहर उत्तर सोलापूर, दिलीप सोपल, आमदार बार्शी सोलापूर, विनय कोरे, आमदार वारणा, सचिन कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट, प्रणित स्वामी, आमदार उमरगा गौरव सोहळा यांचा करण्यात येणार आहे. या मेळाव्यात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात या राज्यातील वधूवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
प्रतिष्ठानच्या वतीनं आज पंधरा डिसेंबर रोजी होणाऱ्या वधूवर परिचय मेळाव्या संदर्भात या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. प्रथमतः मी प्रतिष्ठानच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या या पत्रकार परिषदेत प्रमुख उपस्थित असलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी परिचय करून देतो. पंधरा डिसेंबर रोजी होणाऱ्या दहाव्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याच्या स्वागत अध्यक्षपदी म्हणजेच बघा की त्या सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेशजी पाटील यांची स्वागत अध्यक्ष निवड झालेली आहे. खरं तर हे डॉक्टर पेशा आहेत, पण आता पण प्रत्येकाचं हृदय जुळवलं आहे, पण आज वधूवरांचं मन जुळवण्याचा त्यांनी एक मोठा संकल्प केलेला आहे, म्हणून त्यांचा या ठिकाणी निवड केलेला आहे. तसेच उच्च न्यायालयाचे प्रसिद्ध वकील क्षेत्रात प्रसिद्ध असलेले ॲडव्होकेट युक्तेशजी चोपडे यांचं कार्याध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे.
स्वागत अध्यक्ष, येणाऱ्या पंधरा डिसेंबरला सोलापूर येथे हुतात्मा हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने मोठं भव्य असं दहावं वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार आहे. आणि ह्या मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी जेवढे लिंगायत बांधव आहेत, जेवढे लिंगायत समाजाचे पोट जातीतले वधूवर आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, त्या निमित्ताने सगळे येणार आहेत. आणि ह्या वधूवर परिचय मेळाव्यास डॉक्टर जगद्गुरू श्री चंद्रशेखर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी स्वामीजी काशीपीठ व डॉक्टर डॉक्टर पंडित शिवाचार्य महास्वामी श्रीशैलपीठ यांच्या दिव्य सानिध्यात हे वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आणि ह्या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून व्ही सोमन्ना हे सेंट्रल रेल्वे मिनिस्टर आहेत, यांची उपस्थिती आहे व कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेब यांची प्रमुख उपस्थिती आहे व बाकी कर्नाटक राज्यातील असतील किंवा सोलापूर शहरातील असतील हे विविध मान्यवर जसे श्री शिवानंद पाटील, डॉक्टर महेंद्र कल्याणकर आणि अहमदनगर अहमदनगरचे जिल्हाधिकारी श्री सिद्धाराम सालीमठ साहेब, संभाजीनगरचे जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब व जी एस टी चे उपायुक्त श्री मल्लीनाथ उपासे व आपल्या सोलापुरातील उपायुक्त श्री संदीप कारंजे साहेब ही सर्वांची प्रमुख उपस्थिती आहे.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने गेली नऊ वर्ष हा वधूवर मेळावा अत्यंत सुंदररित्या पार पडत आलेला आहे. यंदा दहावं वर्ष आहे आणि असं म्हटलं जातं की marriages are made in heaven. देवाचं काय म्हणजे थोडक्यात लग्न जुळवणं म्हणजे एक देवकार्य आहे आणि अशा कार्यात मला थोडासा हातभार लावायची संधी लिंगायत वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानने दिली, त्याबद्दल मी प्रतिष्ठानचा खूप आभारी आहे. मी लिंगायत समाजातील सर्व उच्च शिक्षित शिक्षित व इतर शेतकरी कुटुंबातील सर्व लोकांना विनंती करतो की.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.